सर्जेपूर, गोकुळवाडी, रामवाडीसह प्रभाग क्रमांक 10 आणि 5 मधील नागरिकांनी उपशहर प्रमुख सुनील भोसले यांच्याकडे मनपाच्या गलथान कारभाराबद्दल तक्रार मांडली होती. त्याची दखल घेत शहर प्रमुख काळे यांनी नागरिकांची भेटीगाठी घेत त्यांच्या अडीअडचणी समजावून घेतल्या. प्रभागातील दुरावस्थेची पाहणी केली. यावेळी नागरिकांनी आपली कैफियत मांडली. यावेळी जय नेटके, सूरज उघडे, कामगार सेना शहर प्रमुख गौरव ढोणे, शिवसेना सामाजिक न्याय आघाडीचे विकास भिंगारदिवे, अर्जुन उघडे, योगेश भोर, अंकुश उघडे, अभिषेक उघडे, युवा सेना विधानसभा अधिकारी आनंद राठोड, उमेश भोर, राहुल वाकोडे, विशाल नेटके, अझीम शेख, गुड्डू शेख, नाझीम शेख, इम्रान शेख यांच्यासह परिसरातील नागरिक उपस्थित होते. सुनील भोसले म्हणाले, कचऱ्याच्या दुर्गंधीमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. यामुळे रोगराईला निमंत्रण मिळत आहे. जनतेला वेठीस धरले जात आहे. लोकांनी ज्या नगरसेवकांना निवडून दिले ते तोंड दाखवायला तयार नाहीत. प्रभाग कार्यालयाचे लक्ष नाही. नागरिकांनी तक्रारीसाठी फोन केला तर तो कोणी उचलत नाही. प्रशासनाच्या या संदर्भात शिवसेना मोठं आंदोलन उभारणार असा इशारा सुनील भोसले यांनी दिला आहे.
नवरात्र उत्सवामध्ये ह्या गोष्टीसाठी इथल्या नागरिकांना भांडावं लागतंय. एक नवलच वाटतं की आपल्या पालिकेला पुरस्कार भेटलेला आहे. पुरस्कार कसा दिला, कुठला निष्कर्ष लावला, काय आमच्या तर डोक्यातच येत नाही. रामवाडी गोकुळवाडीच्या मध्यभागी असलेलं ॲबट पेट्रोल पंप जवळ एवढा भयानक कचरा आहे, तुम्ही सगळे पाहू शकता. हे सगळे तुडवतच लोक, म्हणजे माता भक्त असेल ते सुद्धा तसेच जातात. पुढे मस्जिद आहे, तिथं सुद्धा कचरा, ड्रेनेज पाणी तसं ते सुद्धा नमाज पडायला बंधू तसेच जातात. पुढे माता राणीचं एक मंदिर आहे त्या हुंडेकरीच्या स्पेसपाशी, तिथं सुद्धा कचरा तसाच आहे, ते सुद्धा तसेच जातात. आणि पलीकडे तुम्ही गेले कोर्टात, ते सुद्धा कचराच आहे. तुम्ही तिकडे हॉटेल लाईन्स बघा. हे सगळ्या गोष्टी का होतात? रेग्युलर गाड्या नाही येणं, त्या ठिकाणी कचरा उचललेले लोक नाही येणं. एक कचरा टाकला तर दुसरा कचरा पडतो. कोण कुणाला थांबू शकत नाही, वाद घालू शकत नाही, कारण त्या ठिकाणी फक्त ध्येनी टाकलं मग मी का नाही? पण पालिकेने जर कधी रेग्युलरली गाड्या पाठवल्या, वार्डामध्ये कचरा साफ करण्यासाठी लोक पाठवले, पट्टी मारण्यासाठी त्यांना जर मस्जिद समोर इथं पट्टी साफ केली, ती लाईन साफ केली तर ते तुंबणार नाही, घाण होणार नाही, त्या मंदिरापाशी घाण होणार नाही, हॉटेलपाशी घाण होणार नाही. हे परिस्थिती म्हणजे हॉटेल लाईन, पेट्रोल पंप, हे घरेदार हे सगळे ऑल महाराष्ट्रामध्ये आहेत, पण कचरा इथे जास्त आहे. हे असं कसं? इकडे पडतो, तिकडे पडतो, ह्याच्यासाठी कारण कुठेतरी पालिका आहे. आणि आयुक्त साहेब, तुम्ही पुढाऱ्यांच्या मागं फार छाती काढून असे फिरता सगळीकडे, तुम्ही अतिक्रमण पाडायला जाता, तुम्ही तिकडे कचरा घाण साफ करायला जाता. आम्ही सामान्य नागरिक आहे, आमच्या मागे या ना, तुम्हाला काय लाज वाटते का? अहो आम्ही सामान्य, आम्ही सगळे तुम्हाला गोरगरिबाचे रस्ते दाखवतो ना, घाण दाखवतो. रामवाडीतलं पाणी बघा ना तुम्ही, काय कुठल्या सिच्युएशनला आलेलं आहे ते, की कसे लोक देवीला जाणार हो बिना पायाचे, ते बिना चपले.
ते उपास धरतात, ते कसे देवीच्या मंदिरात जाणार, कसे मंडपात जाणार ते? इथं लोक कसे या इथून कसे जाणार पुढं, ते मस्जिदमध्ये कसे जाणार? शेवटी तुम्ही कुठेतरी अंत पाहू नका. आणि हे शिवसेनेची स्टाईल मध्ये तुम्हाला सांगतोय, पुढची स्टाईल आमची कशी आहे तुम्हाला माहिती आहे. पण योग्य वेळ जर कधी हे लवकरात लवकर तुम्ही ह्याचा निवारा नाही केला तर शिवसेना आक्रमक भूमिका तुम्हाला पालिकेत दाखवल. हा कचरा तुम्हाला सुगंध तिथे येऊन देण्यात येईल, एवढं तुम्ही लक्षात घ्या, आमचा इशारा आहे.
महानगरपालिकेला देशामध्ये 5वा नंबर या ठिकाणी स्वच्छतेच्या अभियानामध्ये त्या ठिकाणी या लोकांनी काही महिन्यापूर्वी दिला. महाराष्ट्रामध्ये चौथा क्रमांक दिला. कचरा मुक्त शहरामध्ये 3 स्टार रेटिंग जे ते या महानगरपालिकेने त्या ठिकाणी मिळवलं असं कागदावरती. अरे बाबांनो, प्रत्यक्षात परिस्थिती काय? हा, आता आम्ही त्या ठिकाणी ॲबट पेट्रोल पंपाच्या समोर आणि या परिसरामध्ये काय परिस्थिती तुम्ही मागे बघताय ना, हा तुम्हाला दिसत नाही का? मग ही जर रस्त्यावरची परिस्थिती आहे तर कागदावरती वेगळं येतं. याचा अर्थ स्पष्ट आहे की ज्या वेळेला केंद्राचं पथक या ठिकाणी पाहणी करायला शहरामध्ये आलं, त्याला 4 दिवस तुम्ही त्या ठिकाणी त्यांना पार्ट्या दिल्या, त्यांना त्या ठिकाणी शासकीय विश्रामगृहावरती मटण खाऊ घातलं, बिर्याणी खाऊ घातली, त्यांना पाकिटं त्या ठिकाणी दिली आणि हे शहर सगळं तुम्ही हवालदिल करून सोडलंय. माझं महानगरपालिकेच्या आयुक्तांना, प्रशासकांना इशारा आहे, तुम्ही लक्षात घ्या की ही शिवसेना आहे, ही रस्त्यावरती उतरली आहे लोकांच्यासाठी. महानगरपालिकेने त्या ठिकाणी मागच्या काही महिन्यांपासून ठेकेदार अजून निवडलेला नाही. आम्ही या सगळ्याचा अभ्यास केला. ठेकेदाराला दर दिवस महिन्याला साधारणतः 1.25 कोटी रुपये द्यायचं काम महानगरपालिका त्या ठिकाणी करते. म्हणजे वर्षाचा खर्च जो आहे तो सरासरी 12 ते 15 कोटी रुपयाचा खर्च त्या ठिकाणी महापालिका यासाठी ठेकेदाराला पैसे द्यायसाठी करते. महानगरपालिकेकडे स्वतःचे स्वच्छतेचे जवळपास 700 कर्मचारी आहेत. या ठेकेदारांना तुम्ही जे काही खर्च करा ना महिन्याला 1.25 कोटी रुपयाचा, त्यापेक्षा कमी खर्चामध्ये त्याचा जर व्यवस्थित अभ्यास केला तर 60 ते 70 लाख रुपयामध्ये स्वतःची वाहनं, स्वतःचे कर्मचारी आणि स्वतःच्या महापालिकेच्या कर्मचाऱ्यांची तळमळ, कारण की महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना मी दोष देणार नाही. जे कर्मचारी खाली काम करतात बिचारे, येऊन हा सगळा कचरा गोळा करतात, ही घाण सगळी साफ करतात, ते पण नागरिक आहेत ना इथले, पण त्यांना त्या ठिकाणचे जे भ्रष्ट अधिकारी आहेत, त्या त्या प्रभागातले जे भ्रष्ट नगरसेवक आहेत, ते त्या ठिकाणी मात्र त्यांना त्या कॉन्ट्रॅक्ट जी टक्केवारी मिळते त्या टक्केवारीसाठी त्यांना त्या ठिकाणी तो कॉन्ट्रॅक्टर पाहिजे. आमची महानगरपालिकेकडे अहिल्यानगर शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं जाहीर मागणी आहे की आपण आता जो काही ठेका त्या ठिकाणी याचा घाट घातलेला आहे तो त्या ठिकाणी रद्द करा. महापालिकेकडे स्वतःकडे जे काही 3-4 कॉम्प्रेसर आहेत, आणखी तसे तुम्ही कॉम्पॅक्टर आणि कॉम्प्रेसर जे आहेत ते घ्या ना 7-8 त्या ठिकाणी, तुमच्याकडे पैसे आहेत. वर्षाला जर तुम्ही त्या ठिकाणी 15 कोटी रुपये ठेकेदाराला देता, त्याला देण्याऐवजी स्वतःच्या गाड्या वाढवा अजून 10 गाड्या. याच्या जर प्रताप झाला, 4 गाड्या मागच्या ठेकेदाराचं बिल तुम्ही दिलं नाही म्हणून तो घेऊन गेला, ओढून घेऊन गेला. अरे एका जनतेची प्रॉपर्टी आहे, तुमच्या घरची प्रॉपर्टी नाहीये.
त्यामुळे इथला कचरा जो आहे, आता मी या विभागाच्या सॅनिटरी इन्स्पेक्टरशी, त्या त्या लोकांशी बोललोय. हा कचरा तात्काळ साफ करण्याची आमची त्या ठिकाणी मागणी आहे आणि या ठिकाणी रोज ही जी स्वच्छता आहे ती राहिली पाहिजे. प्रश्न फक्त एवढ्या भागाचा नाही आहे, संपूर्ण शहराचा आहे. जर या बाबतीमध्ये पुढच्या 10 दिवसामध्ये महानगरपालिकेच्या आयुक्तांनी, वरिष्ठ प्रशासनाने जर कारवाई केली नाही, हे स्वच्छता त्यांनी व्यवस्थित रोडवरती आणली नाही, तर त्या ठिकाणी शिवसेना स्टाईल आम्ही महानगरपालिकेवरती जाऊन आंदोलन करायची भूमिका त्या ठिकाणी घेऊ.
वहाँ पे जो ड्रेनेज है, वो लोग आते हैं, 2 दिन से पट्टी मारते जाते हैं, वैसी पानी आ रहा है, गंदगी वैसी है पूरा पानी. वो जब भी हम नमाज को जाना पड़ता, आना पड़ता, आंग पे वो उठता गंदा पानी पूरा ऐसा उठ रहा है.
हे कचरा किती दिवस झाला पडलेला?
कचरा ये रोज का हो गया, ये रोज डालते, रोज डालते.
पालिकेवाले लोक येत नाही इथं घ्यायला?
काय काय आहे बी ना, ऊपरा उपरी उठाते आणि वैसी घाण रख डालती. वैसी तो अभी कितनी घाण हो गई हो, बीमारी का धन हो गई फालतू में नहीं क्या कितनी बास आ रही है उसकी, काम धंधे करना मुश्किल हो गए.
पूरा ऐसे वैसे अगर देखेंगे ना, ऐसे अंदर जाकर देखेंगे ना, पूरा वैसे ही.
लाइन भी फुटे हुआ है, ये भी इसकी गंदगी है, दूसरा ड्रेनेज लाइन का भी आने जाने को क्या हो रहा, बास आ रही, बीमारी का धन हो रही है.
10 दिन पहिले.